हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. नवीन टॉपिक असं नाही म्हणणार, कारण आज काही विशेष टॉपिक नाही आहे. आज असंच आपण गप्पा मारणार आहोत, कारण बरेच दिवस झालं, 7-8 दिवस माझी तब्येत खराब होती आणि त्यामुळं विशेष असा काही व्हिडिओ मी चॅनलवर पोस्ट केला नव्हता. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ आपण पोस्ट करूया, कारण बरेच जण वाट पाहत असतात. म्हणजे छोटी का होईना आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर बरेच जणांना असं वाटतं की व्हिडिओ का नाही आला, व्हिडिओ का नाही आला. मग आज जरा तब्येत बरी होती आणि मग म्हटलं की पडून राहण्यापेक्षा, म्हणजे झोपून राहण्यापेक्षा थोडंसं आवरू, म्हणजे आपल्यालाही फ्रेश वाटेल आणि मग एक व्हिडिओ पोस्ट करूया. तर म्हणून म्हटलं चला. तर इथं मी माझं आवरायला घेतलं आहे. माझं आवरल्यानंतर मला थोडंसं साईबाबांचं पण आवरायचं आहे. तर हे आहेत साईबाबा, यांना तुम्ही ओळखता. तर हे बघा, आता नवीन छंद जोपासला आहे. एक केस असा चिमटीत पकडायचा आणि सारखं एकसारखं त्याला बघत राहायचं. आता याच्यात काय समाधान मिळतं ते मला काही माहिती नाही, ते साईबाबांनाच सांगता येईल. तर म्हटलं चला साईबाबांचं पण जरा आवरून घेऊ, नाही तर मग दिवसभर तसेच बसलेले असतात. खरं सांगू का, जेव्हा मी आजारी पडते ना आणि झोपून असते तेव्हा सगळ्यात जास्त ह्या लेकराचं मला वाईट वाटतं. कारण जेव्हा मी झोपते, जेव्हा मी काही जास्त बोलत नाही, त्यावेळी हे बिचारं एवढं हिरमसून जातं आणि एका कोपऱ्यात बसतं ना, काय करायचं, इतकं वाईट वाटतं. म्हणून मग ह्या लेकरासाठी ना आजारी असले तरी मी शक्यतो जोपर्यंत सहन होतं आहे तोपर्यंत झोपून राहत नाही, काम करत राहते, हसत राहते, त्याच्यासोबत खेळत राहते. पण जेव्हा अगदीच नाविलाज होतो की बाबा मला सहनच होत नाही, त्यावेळी मात्र झोपल्याशिवाय इलाज नसतो. ठीक आहे. आणि शेजारी काम चालू आहे तेव्हा थोडासा आवाज येईल, तो थोडासा ॲडजस्ट करा. ठीक आहे. तर या ठिकाणी माझं आवरून झालं होतं, साईबाबांचं पण आवरून झालं. म्हणजे साईबाबांचं अजून चालूच आहे आवरायचं, कारण एका जागी उभं राहून हा मुलगा कधी आवरूनच देत नाही. इकडं पळ तिकडं पळ, मग सारखं पकडून आणा, मग पावडर लावा, मग पकडून आणा, केस विंचरा, असं करत करत त्याचं सगळं आवरायला लागतं. तर इथं साईबाबांचं आवरायचं काम चालू होतं. आणि हां, मी काय म्हणत होते तुम्हाला की तब्येत खराब असल्यामुळं व्हिडिओ बरेच दिवस झालं पोस्ट केले नाही, तरी पण काल मी बऱ्यापैकी रील्स ज्या आहेत आपल्या कॉमेडी रील्स पोस्ट केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला आवडतील. आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथं आवरून झालं होतं, आम्ही बसलो आहे जेवायला. बरेच दिवस जेवायलासुद्धा नको वाटायचं, कारण तोंडाला चव नव्हती आणि आजही एवढी चव नाही आहे. म्हणूनच मी काय केलं माहिती आहे का, मिरचीचा ठेसा बनवला, म्हणजे ज्याला कोणी मिरचीचा खरडा पण म्हणतं, तर तो खरडा बनवला. म्हटलं जरा खमंग मिरचीचा ठेसा खाल्ला की तोंडाला चव येईल म्हणून. तर या ठिकाणी आजचा मेनू बनवला होता मिरचीचा ठेसा, शेपूची भाजी आणि मुगाच्या डाळीची आमटी. तुम्हाला माझं ताट दाखवते. हे पा, हे असं मस्तपैकी आजचा मेनू आहे. चपाती, मुगाच्या डाळीची आमटी, मिरचीचा खरडा आणि शेपूची भाजी. या जेवायला.